केंद्रीय गृहमंत्री आणि भारताचे पहिले सहकार मंत्री amitshah ज्या वेळेला शिर्डी साईबाबांचं दर्शन घेत होते त्यावेळेला त्यांच्या बरोबर अनेक नेते होते, अनेक मंत्री होते. त्यामध्ये एक मंत्री होत्या Pankaja Munde. त्यांची लक्षणीय अशी उपस्थिती होती. त्या एका बाजूला निवांत अशा डोळे मिटून शांतपणे बसलेल्या होत्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. हा व्हिडिओ सगळीकडे फिरलेला आहे. या व्हिडिओची आठवण येण्याचं कारण असं आहे, वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याची विक्री करावी लागलेली आहे त्यांना. ही वेळ का आली? आणि एकूणच परळी टोळी परळी टोळी असं जे सातत्याने आता टीका व्हायला लागलेली ती का होत आहे? औष्णिक केंद्र घ्या, उद्योग घ्या वेगवेगळ्या प्रकारचे, सुतगिरणी घ्या, सिमेंट मिल घ्या, सगळ्याची वाट लागलेली आहे. औष्णिक केंद्राची तर लागलेली आहेच, लावण्यात आलेली आहेच. आता जो साखर कारखाना आपल्या अपत्याप्रमाणे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांनी जपला होता, तो वाढवला, त्या कारखान्याला खाजगी उद्योजकाच्या घशामध्ये का घालावं लागलेलं आहे? Pankaja Munde यांच्या पाचवीला संघर्ष हा अगदी कायम पुजलेला आहे आणि मी संघर्ष कन्या आहे असं Pankaja Munde वारंवार सांगताना आपल्याला दिसतात. आता dhananjaymunde राजकीय दृष्ट्या आणि सामाजिक दृष्ट्या त्यांच्या सोबत वावरायला लागलेले आहेत. आणि मग हेलिकॉप्टर मधून आगमन झालं. आता पूरग्रस्त परिस्थिती आहे, त्याच्यामुळं साधेपणाने दसरा मेळावा साजरा करायचा आहे. असं असलं तरी हेलिकॉप्टर मधून एंट्री झाली Pankaja Munde यांची आणि त्यांनी तिथे जमलेल्या आपल्या सगळ्या समाजाला संबोधित केलं. आता त्यांचं ध्यानस्थ बसणं आणि त्यांचं उच्च रावामध्ये लोकांना आव्हान करणं हे नेमकं काय सांगून जात आहे याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचं ज्यावेळेला तेरा दिवसांचं सरकार होतं त्यावेळेला गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन यांच्यासह तिथे गेले. वाजपेयींना त्यांनी विनंती केली की आपला सहकारी साखर कारखाना झाला पाहिजे. भारतीय जनता पार्टी जी आहे आपली ती काँग्रेसच्या तुलनेमध्ये सहकार क्षेत्रामध्ये अगदी नगण्य आहे. त्यामुळे आपण marathwada मध्ये परळीला, पांगरीला हा कारखाना काढायचा आहे, त्यामुळे अनुमती द्यावी. तात्काळ वाजपेयींनी ते अनुमती दिली. आता काल परवा जे प्रसार माध्यमांशी बोलले फुलचंद कराड हे देखील तिथं होते. आता ते कराड कोणत्या बाजूला आहेत वगैरे हे सगळं बाजूला ठेवा.
परंतु वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याची विक्री झाली. कितीतरी कोटी रुपये किंमत असलेला कारखाना ओंकार या खाजगी कंपनीला विकण्यात आलेला आहे. तो एकशे बत्तीस कोटींमध्ये अवघे तो विकत असताना आपण ऊस तोडणी कामगारांचे जे मुकादम आहेत त्यांचं देणं लागतोय, म्हणजे ऊस तोडणी कामगारांचं देणं आपण लागतोय, जे साखर कारखान्याचे कामगार आहेत त्यांचं आपण देणं लागतोय, ज्यांनी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन कर्ज काढून शेअर्स घेतले त्यांचं आपण देणं लागतोय. हे याचा विचार काहीही केलेला नाही. ते जे ॲडव्होकेट परमेश्वर गीते ते कोण आहेत ते वारंवार आता प्रसार माध्यमांना सगळं कागदपत्रानिशी सांगत आहेत की कसं फसवलं गेलेलं आहे सगळ्या घटकांना. आता ते काही एका विशिष्ट समाजाचे नाही, सगळ्याच समाजाचे. मग राजकीय नेते आपल्या स्वार्थापोटी ज्या वेळेला लोकांच्या खिशामध्ये हात घालून भाग भांडवल गोळा करतात त्याची विल्हेवाट कशी लावतात. आता गोपीनाथ मुंडे यांच्या काळामध्ये हा आदर्श कारखाना होता. नंतर टप्प्याटप्प्याने त्यांच्या दुर्दैवी निधनानंतर त्याची वाट लागली. मग Pankaja Munde ह्या चेअरमन होत्या. अलीकडच्या काळामध्ये ते त्यांचं बिनविरोध पॅनल निवडून आलं. मग ते फुलचंद कराड म्हणतात त्याप्रमाणे त्यांना निवडणूक लढू नये असा दबाव मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्यासह अनेकांचा आला होता आणि म्हणून त्यांनी ऐन वेळेला पाच मिनिट आधी म्हणे त्या कारखाना निवडणुकीमधून माघार घेतली. मग या मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी Pankaja Munde यांचा वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना आर्थिक संकटातून वाचवण्यासाठी का मदत केली नाही हा खरा प्रश्न आहे. इतर कारखान्यांना केली, अशोक चव्हाणांचा कारखाना त्याला मदत केली, दत्ता भरणेंचा जे कृषी मंत्री आहेत त्यांना मदत केली, अनेकांना मदत केली. आणि जे खासम खास उपमुख्यमंत्री स्ट्रॅटेजिक पार्टनर ajitpawar हे तर प्रसिद्ध आहेत. खाजगी कारखाने, खाजगी सहकारी कारखाने त्यांचं खाजगीकरण करण्यामध्ये जरंडेश्वर कारखाना एक उदाहरण आहे नावापुरतं. ते किरीट सोमय्या तिथं धाड टाकायला गेले, अमुक केले तमुक केले. मग साखर कारखान्यांचा घोटाळा अजित पवारनी लाखो रुपये कोटी कसा केलेला आहे, पंतप्रधान narendramodi उनको जेल में डालेंगे असं म्हटले आणि अर्थमंत्री करून टाकलं. मग जर जिथं अजित पवारांना जर स्वीकारलं जात आहे, सगळे पोटामध्ये अपराध घालून स्वच्छ ईडी I T C B I सगळीकडून स्वच्छ करून, मग Pankaja Munde ह्या तर भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आहेत, त्यांचा कारखाना तोट्यामध्ये चाललेला आहे. तो इतका तोट्यामध्ये चाललेला आहे की पगार करायला पैसे नाही, कशालाच नाहीये. बँकांचं कर्ज आहे, अकरा बँकांचं कर्ज आहे. मग ती युनियन बँक ज्याचं सर्वात मोठं कर्ज, अजून तीन बँका त्यांचं कर्ज, त्या चार बँकांचा विचार केला गेला, ते विकलं गेलं. बाकीचे ज्या सहकारी बँका आहेत, द्वारकादास वगैरे सगळ्या सहकारी, त्यांना चुना लावलेला आहे. त्यांचे त्यांचं काय त्यांच्या लायबिलिटीचा काही विचार केलेला नाहीये आणि तो कारखाना विकून टाकलेला आहे. बरं, तर विकत असताना ज्या सभासदांनी, ज्या शेतकऱ्यांनी आपल्याला बिनविरोध निवडून दिला आपल्या पॅनलला, त्या शेतकऱ्यांना एकत्र बोलून त्यांची अनुमती घेऊन असा काही निर्णय झालाय का? हा काय व्यक्तिशः Pankaja Munde यांचा दोष आहे का? हा सहकारी ज्यांचे सगळ्यांचा सामूहिक अपराध आहे. मग तिथं यशस्वी मुंडे यांची मात्र ते संचालक म्हणून सहीने ते कारखाना विक्री करत असतात. मग तेवढं कारण तेवढं आपले ती काही ढाल उपयोगाला येऊ शकते का? तुम्ही लोकांना का माहिती दिली नाही? मग देशाचे पहिले सहकार मंत्री amitshah यांच्या कृपेमुळे तुम्हाला लोकसभेचं तिकीट मिळालं होतं, त्याच्यानंतर विधान परिषदेचं तिकीट मिळालं, त्याच्यानंतर राज्य मंत्रिमंडळामध्ये तुम्हाला सहाव्या रँकवर नेमलं जावं असं इच्छा होती त्यांची, परंतु तुम्हाला तशी रँक मिळाली नाही. मग हे काय, हे राजकारण, हे सगळा हे सगळे अंतस्थ राजकारणाचे काटे का टोचत आहे, का का असं चाललेलं आहे? या सगळ्या व्यथा घेऊन त्या ध्यानस्थ, त्या अध्यात्माच्या तर मार्गावर लागलेल्या आहे, त्यांना ते चिंतन करावं लागतं. मग असं चिंतन करत असताना आपल्याला राजकीय दृष्ट्या आपण तेवढे प्रबळ का नाही, आपल्याला devendrafadanvis यांच्याशी का जुळून घेता येत नाही, असा त्यांच्या समोर प्रश्न आहे. आणि गेल्या फडणवीस सरकारच्या काळामध्ये असो किंवा आधी शिंदे सरकार असो, याच्यामध्ये अजितदादांनी काय सांगायचं, माझी ही यादी आहे, या दुसऱ्यांनी काय सांगितलं, माझी ही आहे, सगळ्या कारखान्यांना मदत, थक हमी असेल, केंद्राकडून कर्ज असेल, अमुक असेल तमुक असेल, केंद्रातल्या सगळ्या संस्था असतील कर्ज देणाऱ्या साखर कारखान्यांना, मग काय वीज प्रकल्प करायचा ही घ्या मदत, इथेनॉल कारखाना काढायचा ही घ्या मदत. आणि जे राधाकृष्ण विखे पाटील जे आता एकदम भारतीय जनता पार्टीच्या गळ्यातले आता ताईत बनलेले आहेत, amitshahच्या अतिशय लाडके आहेत, त्या विठ्ठल पद्मश्री विठ्ठल कार सहकारी कारखान्याला किती मदत झालेली आहे, याच्या आधी भरपूर मदत झालेली आहे. मग त्या व्यासपीठावर तिथं Pankaja Munde आहेत, त्या जर दोन शब्द बोलले असते amitshahना की बघा ही अशी वेळ आलेली आहे, ही विक्रीची वेळ आलेली आहे, याच्यातून मार्ग काढा, तर तो निघाला नसता का? शंभर टक्के निघाला असता. पण ते का प्रयत्न केले गेले नाही? त्यांना कोण आ-, कोण आडवं आलं त्यांच्या?
हे हे त्यांनी आता सांगायला पाहिजे, ती स्पष्टता केली पाहिजे. आपल्याला मंत्री केलेलं आहे, मंत्रीपद आपल्याला सांभाळलं पाहिजे. आपलं आपलं त्याच्यामुळे आपल्याला काही बोलायचं नाही. आपल्यावर काय अन्याय झालेला आहे, कोण करतंय अन्याय अन्याय कोण का आपलं नेतृत्व कोण काटतंय, कशासाठी काटतंय, याचं ही तक्रार त्यांनी का, ते धाडस का केलं नाही? इकडं परळी टोळी परळी टोळीने कसं खाल्लेलं आहे याची जाहीर वाच्यता केली जाते सगळ्यांकडून. मग तिथं तुमचं औष्णिक केंद्राचं काय झालेलं आहे, राख आहे, फ्लाइंग ॲशचं काय झालेलं आहे, अमुकल्या ओल्या राखेचं काय झालं, सगळं कसे टेंडर बाजी वगैरे त्याची भरपूर चर्चा झालेली आहे. वाल्मिक कराड सारखा गुंड पोचला गेला, मग त्या तो फायद्यामध्ये तो पन्नास पन्नास कोटी रुपये आयकर भरतो. मग वाल्मिक कराड जर इतका मोठा आयकर भरू शकतो तर मग Pankaja Munde, dhananjaymunde किती प्रकारचा टॅक्स भरत असतील? निवडणूक काळामध्ये संपत्तीचं विवरण द्यावं लागतं, त्या काळामध्ये काय दिलेलं आहे? आपले जे खाजगी उद्योग आहेत ते मात्र कसे फायद्यामध्ये चालतात. कोणत्याही प्रकारचे उद्योग आहेत, छत्रपती संभाजीनगरला असतील, इतर ठिकाणी असतील, दुनियाभरामध्ये असतील, ते मात्र कसे आहेत, ते फायद्यामध्ये चालू आहेत. सहकारी कारखाना मात्र कसा आहे, तो तोट्यामध्ये चालू आहे. मग त्याच्या ती हे हे जे सगळे हा जो नतद्रष्टपणा आहे हा एकट्या पंकजा मुंडेंमध्ये नाहीये किंवा धनंजय मुंडे यांच्यामध्ये नाही, सगळ्या सगळ्याच पक्षातले नेते आहेत. काँग्रेसच्या काळामध्ये कसो लाखो कोटी रुपयांचा शरद पवारांच्या नेतृत्वाखाली सहकारी साखर कारखान्याने उन्माद मारला, कसे खाल्ले, याचे हे ढोल बडवले गेले महाराष्ट्रामध्ये. आणि त्याच अजित पवारांना घेत घेतलं गेलं. तिथंच चाललेलं आहे राजकारण. आणि आपले जे नेते त्यांच्यावर हा अन्याय, आणि हा किती दुर्दैवी प्रकार आहे बघा. म्हणजे गोपीनाथ मुंडे यांनी थेट अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान त्यांना गळ घातली की आपण काँग्रेसच्या साखर सम्राट सहकार सम्राटांच्या समोर आपण जरा कमी पडतोय, यासाठी भारतीय जनता पार्टीचे साखर कारखाने सगळ्यांनी ते हे ते झालं पाहिजे, तिथं ती मंजुरी मिळते. आणि आज इतक्या वर्षानंतर, दहा बारा वर्षानंतर काय वेळ आलेली आहे Pankaja Munde यांच्यावर की देशाचा पहिला सहकार मंत्री, त्याला आपण शब्द टाकू शकत नाही. ही हतबलता का, हा खरा प्रश्न आहे. मग हा कारखाना वाचवण्यासाठी वाचवण्यासाठी अनेक समर्थकांनी त्यांना काही मदत दिली, कारखाना वाचला पाहिजे, चेक दिले, अमुक दिले, तमुक दिले, हे सगळं झालं. मग आता याच्यातून का मार्ग निघाला नाही? बरं आता असं आहे की आता पुन्हा पुन्हा तो लिलावात काढलेला, बरं तो काय केलंय, ते ऑनलाईन विक्री नाही केली, ती ऑफलाईन विक्री केली. म्हणजे ऑनलाईन केली असती तर सगळ्यांना ते कळालं असतं. आणि आता तर कळालं, तुम्ही किती झाकून ठेवणार. ते परमेश्वर गीते असतील, फुलचंद कराड असतील, अजून कोण तुमचे तिथले राजकीय विरोधक असतील, या सगळ्यांनी ते आणलेले आता चव्हाट्यावर.
आणि मग आता आता तरी याच्यातून मार्ग निघेल का आणि तो कारखाना वाचेल का? बरं, गोपीनाथ गडाची जी उत्तरेकडची जी जमीन आहे ती देखील त्या कारखान्यात, खाजगी जो कारखाना आहे त्या ज्यांनी विकत घेतलाय लिलावामध्ये वैद्यनाथ कारखाना, त्याच्या ताब्यात गेलेली, गोपीनाथ गडाची जमीन गेलेली. बाकीचं गावकऱ्यांची त्या काळात लीजवर दिलेल्यांची काय फसवणूक झाली, ऊस तोडणी कामगारांचं काय, शेतकऱ्यांचं काय, हे तर प्रश्न आहेतच. म्हणजे काय आहे की सहकार आहे ना, आपलं काही जात नाही ना, मग ते जाऊ द्या. ही जी प्रवृत्ती आहे या प्रवृत्तीचा महाराष्ट्राला आजवर त्रासच झालेला आहे. हे भोगायचे कटे हे सगळे सहकारी, मग काय आपल्या मर्जीतला एमडी पाहिजे, कार्यकारी संचालक त्याला नेमायचं आहे, त्यांनी सगळे उद्योग करायचे, त्याच्या त्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराकडे दुर्लक्ष करायचं. आणि हा जो ओंकार, हा जो ग्रुप आहे हा एकमेव आला, आधी लिलाव ठेवला होता, तिघ जण आलेच नाही, हा आला. ही परिस्थिती का सगळं संशयास्पद झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं आता मुख्यमंत्री devendrafadanvis, केंद्रातले पहिले सहकार मंत्री amitshah, आता Pankaja Munde यांना कशा प्रकारे वैद्यनाथ सहकारी सारखा कारखान्याच्या बाबतीत आणि जो कारखाना पंतप्रधान तत्कालीन अटल बिहारी वाजपेयी यांच्या अनुमतीने स्थापन केला गेलेला आहे त्याचं नेमकं काय करणार हाच खरा प्रश्न. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.